तर हा मित्रांनो, सकाळ सकाळ बघायचं काय चालू आहे ते हो का. आमचं आवरून सगळं आवरून कामाला जायची तयारी चालू झाली. तर ह्यांचं बघा हो का, सकाळ सकाळ आता वाजलेत किती तुम्हीच बघा हो का. तुम्हाला घड्याळ दिसत असेल हाय का? मोबाईल सकाळ सकाळ पुरीला द्यायला लागले. आता मी जरा बोललो तर म्हणेन सकाळ सकाळ भांडण काढायला लागलो.
काढायच लागलाय मग रडायला लागलाय लेकरू सकाळपासून उठल्यापासून काय तर नादी लावायचं असते.
असा कुठं नाही. हे मोबाईल नादी लावायचं का? अभ्यास घ्यायचा सकाळ सकाळ घेतल्यावर काय होणार आहे?
हो, सकाळ सकाळी अभ्यास घेता का काय?
ना घेतल्यावर सकाळ सकाळ अभ्यास काय होणार आहे काय? हं.
हम्म.
ए पोरे, अभ्यास करता येत नाही तुला सकाळ सकाळ?
तुम्ही उद्या पुस्तकच द्या द्या म्हणचाल मग हातात.
मोबाईल पाहिजे तुला सकाळ सकाळ? काय डोकं खाजवायला लागलं? विचारत पडली काय तू?
हे, शांत बस इथं.
तुझ्यावर गेली ती शमती शम पोरगी.
हम्म, जातो मग जातो.
मोबाईल द्यायचा एक कानाखाली द्यायचे का रपाटा जोरात?
का पप्पा?
मोबाईल द्यायचा म्हण. काय का हो, मोबाईल सकाळ सकाळ घ्यायचा असते काय?
मग कम नाही झाले म्हणा.
काय काय म्हणा झालंय तुला? कधी करमतय मग?
थोल्यायला ना म्हणा.
थोडे येणार ना जेब नसते चोरू चोरू चालायला लागली त्याच्या इतर काय जमतंय का?
मग म्हणा सगळं जमतंय की म्हणा.
काय जमत नाही तुला?
जमतंय म्हणा. मला खेळायला येतंय, काम करता येतंय सगळं.
काम करते. पप्पा तुम्ही का करते?
तुम्ही काय करताय? तुम्हाला काय येतंय सांगा. लेकराला माझ्या एवढं येतंय.
आम्हाला काय येत नाही, काय येत नाही आम्हाला. आम्ही गोट्या आणले ती एक भरून भरून गोट्या खेळत बसतोय बाहेर जाऊन.
अच्छा बोलू नका पप्पा म्हणा. म्हण का तस कर नेड्यासारखं नीट म्हण पप्पा का चिकलताय?
तर तुम्हीच सांगा मित्रांनो आणि सगळ्या आमच्या फॅमिलींनो आणि बहिणींनो, ही योग्य आहे का तुम्हीच सांगा. सकाळी उजडली की मोबाईल देते, संध्याकाळी झोपताना मोबाईल देते, दुपारी जेवताना मोबाईल देते. आणि मी जरा बोलायला गेलं ना की लगेच भांडण केलं म्हणते. म्हणून बोलायला आजच्यापासून सोडून देणार आहे बघ. सांगून सांगून कंटाळा आलाय मला. सांगायचं तर कुठपर्यंत?
कुठे मोबाईल?
आता उजडलं आमचं झालं, इथनं आता कामाचं रुटीन लागलं, येणार संध्याकाळीच आम्ही.
कुठे मोबाईल? कुठे? कुठे मोबाईल? कुठे मोबाईल?
आता आम्ही काय लक्ष द्यायला आहे का यांच्याकडे सांगा.
कुठे मोबाईल?
काय कुठं आहे
कुठे मोबाईल?
हे असं येड लावून ठेवलेलं आहे पोरीला.
कुठे मोबाईल?
मोबाईल? गेला भूर.
कुठे?
येत आहे.
जाऊ दे, काय यांचं चालत राहणार आहे. कसं तर आपलं गोड बोलून मिटवायचं.
मिटवा.
आतापर्यंत तीच करत आलोय आणि इथून पुढे पण तीच करायचं. दुसरं काय येणार आहे आपल्याला?
ग बसाव ग.
करा बाय बाय तर करा सगळ्याला. राहू द्या, जाऊ द्या.
म्हणा. लाईक करा, सबस्क्राईब करा,
कला आणि ते
आमचे व्हिडिओ शेवटपर्यंत
ते
नक्की बघत राहा. Thank you, bye bye, परत भेटू.
Thank you. Bye bye. Bye, Bittu.
हं, बघा मोबाईल आधी, परत भेटू मग.
<laughs>
तर मित्रांनो, बाय बाय सर्वांना. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि जे कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहे तर मित्रांनो, प्लीज त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाणार का. आपली I D भरपूर मागं राहिलेली आहे आणि तुमच्या सपोर्टमुळेच आज इथपर्यंत आली आणि इथून पुढे तुमच्या सपोर्टमुळेच पुढे जाणार आहे मित्रांनो. Bye bye.